मताने किंवा बिनविरोध अध्यक्षांची निवड व्हावी ही एक प्रथा परत एकदा सुरू करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या अगोदर देखील नव्याण्णव साली पण अशीच प्रथा होत होती, पण ती खंडित झाली होती आणि त्यावेळी अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद हे सत्ताधारी पक्षांनीच ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि म्हणून एक नवीन प्रथा परत सुरू व्हावी या अपेक्षेतून उपाध्यक्षपद आणि विशेषतः विरोधी पक्ष नेतेपद, कारण कुठच्याही लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष पण देखील तेवढंच सक्षम किंबहुना लोकांनी दिलेला मॅन्डेट हा संख्येने जरी कमी असला तरी देखील आपल्याला असलं पाहिजे. ही एक प्रथा आणि परंपरा गेल्या अनेक वर्षापासून या राज्याने आणि विशेषतः विधिमंडळाने पाहिलेली आहे. त्याचा एक भाग म्हणूनच कालच काही प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून शिष्टमंडळ आम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे घेऊन जाण्याचं काम केलं होतं आणि त्यांनी त्यांना आम्ही ही विनंती केलेली आहे, असा त्यांनी सुतोवाच केलेला आहे. आता हा सर्वस्वी अधिकार हा जरी अध्यक्ष असला तरी देखील शेवटी अध्यक्ष हे सत्ताधाऱ्यांना पण विश्वासात घेतच असतात, म्हणजे हे हे काय न न बोलण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. आणि म्हणून अपेक्षा आहे की सत्ताधाऱ्यांनी पण देखील जी परंपरा खंडित झाली होती आणि आम्ही त्याची सुरुवात बिनविरोध अध्यक्षाची देऊन केलेली आहे, मी परतफेड हा शब्द वापरणार नाही, पण तीच परिस्थिती तीच परंपरा पुढे कायम ठेवण्याचं काम करण्याचा निर्णय आता त्यांच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून आज त्याच्याबद्दलची चर्चा होईल किंवा फार तर फार या अधिवेशनात नाही तर येणाऱ्या जे नागपूरला अधिवेशन होईल त्यामध्ये कुठेतरी याचा निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
सचिन, महाविकास आघाडीमधला सगळ्यात मोठा पक्ष जो आहे तो आत्ताच्या घडीला शिवसेना आहे. त्यामुळे हे अधिकार किंवा विरोधी पक्षाचं जे अध्यक्षांची, विरोधी पक्ष नेत्याची जी जागा आहे ती शिवसेनेला मिळावी अशी आपली अपेक्षा आहे.
कसं आहे, नैसर्गिकच आहेत, पण मला असं वाटते त्याच्याबद्दलची चर्चा ही महाविकास आघाडीमध्ये घडवण्याचं काम केलं जाईल. आज तशी तरी कुठची चर्चा आमच्या स्तरावरती नाही आहे की कोणाला मिळावं कोणाला नाही मिळावं, परंतु एक गोष्ट निश्चितपणे की नैसर्गिक आहेत कारण संख्या जास्त असल्यामुळे, परंतु हा जरी नैसर्गिक संख्या जास्त असली तरी देखील शेवटी महाविकास आघाडीच्या सर्व घटकांशी बसून मला वाटते त्या बाबतीत ते वरिष्ठ निर्णय घेतील आणि ते ल ल नजीकच्या काळामध्ये दिसेलच. पण ही चर्चा नंतर आहेत. पहिली गोष्ट राज्य सरकार आणि विशेषतः अध्यक्ष ह्याच्यातला काय निर्णय घेणार आहेत ह्याच्यावरती आमच्या सर्वांचं लक्ष राहणार आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष राहणार आहे.
गेले दोन तीन दिवस चर्चा आहे की मारकडवाडीची
विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद
या अगोदरच मी सांगितलं की आम्ही मागणी केली ही जी परंपरा जी खंडित झाली होती, आता बिनविरोध आम्ही अध्यक्षांची निवड केल्यानंतर परत राज्य सरकारला ही एक संधी आहे की त्यांनी ही परंपरा पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनातूनच विरोधी पक्ष आणि उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला द्यायला पाहिजे.
दो सवाल हैं आपसे. पहला कि
एक मराठी दोन.
मराठी होऊन जाऊ दे.
सर अ, सर रत्नागिरीमध्ये अ, ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी निष्ठेची शपथ जी आहे ती दर्ग्यामध्ये घेतली असल्याचा अ, विरोधक दावा करतात आणि तसे ट्विटही केलेले आहेत.
कसं आहे की ज्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तर लगेच ट्विट केले जातात, इतर कार्यकर्ते काही केलं तरी देखील त्याच्यातली कुठे होत नाही आणि आम्ही कधी त्याच्यातला आक्षेप पण घेतलेला नाही आहे. शेवटी देव धर्म मानण्या मानण्याचा अधिकार हा प्रत्येक कार्यकर्त्याला असतो आणि त्या त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून अशा गोष्टी हे करत असतात. मला रत्नागिरीची घटना काय माहीत नाही म्हणून मला त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया देणं आता तरी उचित होणार नाही.
सर अ, दुसरीकडे अ, जर आपण बघितलं तर अ, रईस शेख यांना अ, आदित्य ठाकरे यांनी बी टीम भाजपची असल्याचा उल्लेख काल केला होता. याच्यावर रोहित पवार यांनी ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे हे असं म्हणून म्हणणं योग्य नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये त्याच्यामुळे वाद निर्माण होऊ शकते.
बघा, रोहित पवार काय बोलले त्याच्याबद्दलची मी प्रतिक्रिया देणं उचित नाही. आमच्या नेत्यांनी जी काय भूमिका काल मांडलेली आहे ही आपल्या सर्वांच्या समोर मांडलेली आहे. मी देखील त्याला साक्षीदार होतो, कारण वारंवार जे लोक पक्ष भूमिका बदलत असतात आणि वारंवार एका रॉंग बुक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जसं या अगोदर देखील आदित्यजींनी आणि उद्धवजींनी स्पष्ट केलं की हो आम्ही हिंदुत्ववादी आहेत, त्याच्यासाठी काय आम्हाला समाजवादीकडनं सर्टिफिकेट किंवा दुसऱ्या पक्षांकडनं घ्यायची गरज नाही आहे. पण आमचा हिंदुत्ववाद हा भारतीय जनता पार्टीसारखा नाही, दुसऱ्या समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी नाही, तर आमचा हिंदुत्ववाद मुंह में राम हाथों को काम हे आहे.
अ, परंतु अ, कुठेतरी महाविकास आघाडीची घडी त्यामुळे विस्कटती आहे. महाविकास आघाडीतला एक पक्ष बाहेर पडलाय.
हे यामुळे
अ, शेकाप सुद्धा विचार करत आहे की आपण अ, स- स- महाविकास आघाडीमध्ये राहायचं किंवा नाही. कुठेतरी महाविकास आघाडीची जी वज्रमुठ तुम्ही ताणलेली होती ती आता सैल होतीये, लोक सोडून जात आहेत असं दिसतंय.
कसं आहे की राजकारणात या गोष्टी होत असतात, प्रत्येकजण वेगळी भूमिका घेतली जात जाण्याचा प्रयत्न होतो. परंतु मला असं वाटतं की समाजवादी पक्षाने काँग्रेसबरोबर आणि इंडिया ब्लॉकबरोबर हे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता राज्याचे निर्णय, राज्याचे राज्यकर्ते किंवा संबंधित लोकप्रतिनिधी वेगळी भूमिका जर घेत असेल तर त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पंकज पंकज.
परंतु अशा काही गोष्टीमुळे विरोधी पक्ष म्हणून घेऊन आम्ही कुठे कमजोर होतोय अशातला हा भाग नाही, कारण शेवटी तेही काय जाऊन सत्तेमध्ये बसणार असं नाही. कदाचित उद्या भविष्यकाळामध्ये ते आमच्याशी वेगळी भूमिका घेऊन घ्यायचं, पण ते विरोधातलीच भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये राहणार आहेत. तर आमच्या बरोबर बसणे किंवा बाजूला दुसऱ्या खुर्चीवरती बसणे पण विरोध करणे हे हाही हाही दृष्टिकोन नाकारता येणार नाही.
सचिनजी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची तयारी ही महायुतीनं सुरू केलेली आहे. महाविकास आघाडी किंवा शिवसेना.
आम्ही पण सुरुवात केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेचं पण देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाखाली निव्वळ आढावा नाही तर प्रत्येक विधानसभा न्याय जबाबदारी देण्याचं काम केलेलं आहे. मी स्वतः पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्याने गेल्याच आठवड्यामध्ये सर्व जिल्ह्याच्या बैठका आम्ही लावल्या. नजदीकच्या काळामध्ये सन्माननीय संपर्क नेते संजय राऊतजी आणि मी आम्ही स्वतः पुण्यामध्ये जाऊन आम्ही प्रत्येकांना ती जबाबदारी महानगरपालिकेमध्ये आणि संघटनात्मक जे काही बदल आहेत तेही करण्याचं कामही करणार. तर आम्ही सर्वजणच तयारीला लागलेलो आहोत. निवडणुका एक ह्याच्यामध्ये जय पराजय ते योग्य अयोग्य हा नंतर एका वेगळ्या व्यासपीठावर चर्चा होईल, पण शेवटी निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी ही आमची राहिली पाहिजे आणि ती आम्ही करतोय.
पण महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात की वेगवेगळ्या लढण्याचा विचार आहे?
आता बघा, पुणे जिल्ह्यातल्या मी ज्यावेळी चर्चा केली अनेकांचं मत आहे किंवा आपण महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे, अनेकांचं मत आहे त्याने आम्ही स्वतंत्र लढलं पाहिजे. मुंबईमध्ये आलं तर ती वेगळी परिस्थिती आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये त्याहीपेक्षा वेगळी परिस्थिती असू शकते. तर मला असं वाटते जिल्हा स्तरावरती ह्याच्यातला निर्णय व्हायला पाहिजे, पण कलेक्टिव्हली ज्यावेळी आपण म्हटल्याप्रमाणे की पक्ष नेतृत्व त्याच्यातली भूमिका आमच्या सर्वांचा अहवाल त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते देतील.
सर, आता मराठीचे दोन प्रश्न आहेत सर. अ, एकंदरीत मेट्रो नऊचा प्रकल्प जो आहे तो येणार आणि त्यासाठी चौदाशे झाडांची कत्तल जी आता पुन्हा होणार आहे. या आधीही तुमच्या पक्षाकडून थेट भूमिका मांडण्यात आली होती, आता पुन्हा एकदा मुंबईतले किंवा मग मुंबई महानगर रिजनमधले चौदाशे झाडांची कत्तल होणार.
ट्री ऑथॉरिटी जी आहे त्याची स्थापना झालेली नाही आहे आणि माझी खाजगीतली माहिती अशी आहे की अनेक प्रकल्पाच्याबद्दल विद्यमान असलेल्या ज्या ट्री ऑथॉरिटीच्या सदस्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणले गेलेले आहेत आणि म्हणून महानगरपालिकेची ज्यावेळी आमची सत्ता आली किंवा लोकप्रतिनिधी नात्याने आम्ही ज्यावेळी येऊ त्यावेळी पहिली मागणी आमची राहणार आहे की या दोन अडीच वर्षामध्ये बेकायदेशीर रीतीने ट्री ऑथॉरिटीमध्ये काही सदस्यांवरती दबाव आणून या मुंबई शहराचा कतलखाना करण्याचं काम ही दुर्दैवाने प्रशासनाने केलेलं आहे. त्याचा जाब आम्ही निश्चितपणे विचारू. आणि राहता राहिला जसं आपण म्हटल्याप्रमाणे की मेट्रो असेल, कोस्टल असेल, ह्याच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये आपण एफिडेव्हिट दिलेले आहेत की जेवढी झाडं नष्ट होणार आहेत त्यापेक्षा जास्त झाडं लावण्याची जबाबदारी आहे, ती लावली गेली आहे की नाही ह्याही बाबतीतली माहिती आम्ही प्रशासनाला विचारल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तेव्हा.